चल उचल, ओके.
ए, तुमच्या दोघात चार चाकी गाडी कोणाला चालवायची रे?
आईच्या गावात, मला इथे चारचाकी गाडी चालवाय, पण मालक लय काम लावते. आपलं गप बसल्यालं बरं.
हा म्हण्या, इथे का नाही चार चाकी गाडी चालवाय?
नाही येत मालक.
अय, तुला तरी इथे का रे?
इथे इथे.
चल मग, पाहुण्याकडची जत्रा आहे, तिकडे जाऊन जेवून येऊया. तुला आजचा पगार पण आणि मस्तपैकी मटणाचं जेवण पण.
बर बर मालक, चला.
आईच्या गावात, मी आपलं गेलो असतो, बरं झालं असतं.
आणि ए म्हण्या, तू सगळ्या पायपा उचलून ट्रकात भर, अर्जंट आहे डिलिव्हरी आज.
बर बर मालक.
अय, तुमच्या दोघात मोटर दुरुस्त करा कोणाला त्या?
आईला, या असं वज उचलण्यापेक्षा मी मोटार दुरुस्त करा इथे म्हणून सांगतो. निवांत झाडाखाली बसून मोटार दुरुस्त करतो. मालक, मला इथे मोटार दुरुस्त कराय.
चल मग, 40 फूट खोल हिरीत जाऊन मोटर दुरुस्त करायची आहे. आणि तू जा घरला, आज महिना अखेर आहे, जाऊन झोप जा जा.
आईला, मीच का गावतोय मालकाला?
शिस्तीत विहिरीत उतार.
अय, तुमच्या दोघात उपवास कोणाचा आहे काय?
आईला, माझा उपवास आहे म्हणून सांगतो आणि मालकाला तोट्यातच घालवतो. फराळ बिरा आणायला होतो, खर्चच करतो नुसता. मालक, माझा उपवास आहे बघा.
बर बर, मग तू एक काम कर, त्या पिशवीतली 5 रुपये साबुदाण्याची पुडी खा. आणि तू तसलं काय जेवतेस? मी पनीर आणलंय, चल पनीर आणि ती खाऊ.
आईच्या गावात, मी उद्यापासून काम सोडणार आहे. ओ मालक, मी काय येत नाही कामाला.
हा, ह्याला काय झालं आता?